लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या एकवीस मार्चच्या भागामध्ये आता अद्वैत होळीचं सगळं सगळे उरकल्यावरती होळीच्या समोर बसलेला असतो आणि त्याच्या डोक्यामध्ये सगळे मागचे विचार येतात. अगदी पहिल्या क्षणापासून ज्या वेळेला कलाचे हात या घराच्या भिंतीवरती उमटल्यावरती, कुंकवाचे हात उमटल्यावरती लगेचच फोन आलेला असतो आणि आत्तापर्यंत निंबाळकरांचं जी ऑर्डर पेंडिंग असते ती निंबाळकरांची ऑर्डर आल्याचं समजतं. आबा सांगतात हा घरच्या लक्ष्मीचा शुभ शकून आहे. त्यानंतर मग आता त्याला एक एक करत कशा पद्धतीने कला या घरात आल्यापासून कशा गोष्टी चांगल्या होत गेल्या, प्रत्येक वेळेला कलाच्यामुळे या घरामध्ये काही ना काहीतरी अडचणींवरती मात करतच आपण नवीन संकटाशी सामना कसा केला, तिने आपला जीव कसा वाचवला, त्याचप्रमाणे कशा पद्धतीने दोघांनी सोबत मॉडेलिंग केलं आणि जे काही स्वामीनाथनचं कॉन्ट्रॅक्ट होतं ते जाता जाता कलाने कशा पद्धतीने आपल्या हातामध्ये आणलं, कला प्रत्येक वेळेला ढाल बनून चांदेकरांच्या पाठीशी कशी उभी राहिली, मंगळागौरीला ज्या वेळेला कला पेटून उठली होती ते पण त्याला आठवतं की ज्या वेळेला बायको म्हणून पाहिजे तेव्हा बाजूला मिरवलं, ज्या वेळेला नको तेव्हा असं तोंडावरती आपटलं, हे असं मी करणार नाही, मी हा मंगळागौरीची पूजा करणार नाही. मग आबांना आलेला अटॅक, ज्या ज्या वेळेला कलाला या घराबाहेर काढलं तेव्हा घरावरती आलेलं संकट, लागलेली फॅक्टरीला आग, मग कलाला उचलून आणल्यावरती आपोआप थांबलेली आग, आबांचं भाकीत की या सगळ्यामध्ये घरची लक्ष्मी घरात आली आणि सगळं ठीक झालेलं आहे. हे सगळं सगळं अद्वैतला आठवतं. त्यानंतर आत्ता नुकतीच घडलेली घटना, महाशिवरात्रीच्या दिवशी दोघांच्या गळ्यामध्ये पडलेला हार, हे ज्या वेळेला आठवत असतं त्यावेळेला आता अद्वैत विचार करतो की या मुलीची माझ्यासोबत बांधलेली आहे गाठ. हे जे आबा बोलतात ना ते सगळं सगळं बरोबर आहे. म्हणजे आता या सगळ्यामध्ये ती या घराशी अटॅच आहे ही पण गोष्ट खरी आहे, तिच्यामुळे या घरातली संकट टळलीत ही पण गोष्ट खरी आहे आणि आबा म्हणतात ती या घरची लक्ष्मी आहे हे सुद्धा खरं आहे. पण तरी सुद्धा एक गोष्ट नाकारता येत नाही, ते म्हणजे आईचं बोलणं. आईला या सगळ्यामध्ये आता आम्ही दोघं एकमेकांसाठी कम्पॅटेबिलिटी नाही आहोत ही गोष्ट जी आहे तिच्या मनात ती गोष्ट सुद्धा तितकीच बरोबर आहे. काय खरं कुणाचं खरं किंवा या सगळ्यामध्ये आता कोण बरोबर कोण चूक, कलाला बायको म्हणून स्वीकार करायचा, आबांचं म्हणणं ऐकायचं की आईचं, या सगळ्या द्विधा मनस्थितीमध्ये अद्वैत बाहेर होळीच्या समोर आता विचार करत बसलेला असतो. तोपर्यंत इकडे सरोज सांगत असते, माझ्या मुलाच्या आयुष्यात ही आल्यापासून कोणत्या प्रकारचं सुख आलंय तुम्हीच सांगा आबा. आबा तुम्ही या सगळ्याचा विचार करा, तो त्याच्या पाठीवरती ओझं घेऊन फिरतोय, त्याच्या आयुष्यात जर का दुसरी कोणती मुलगी आली असती तर त्याच्या पाठीवरती ही बांडगुळासारखी कला बसलेली नसती आणि माझ्या मुलाच्या आयुष्यात नक्कीच सुख घेऊन कोणती तरी मुलगी आली असती. पण तसं झालंय का? त्याच्या बाबतीत दरवेळेला फसवणूकच झाली. त्याला या सगळ्यामध्ये दरवेळेला तोंडावरती पडायला लागलं, दरवेळेला त्याला आता परीक्षा द्यायला लागल्या. कुणामुळे हे सगळं घडलंय? हे या कलामुळे घडलंय. आणि असं सगळं असताना तुम्हाला वाटतं की मी हिला हिला या सगळ्यामध्ये सून म्हणून स्वीकार करून माझ्या मुलाच्या आयुष्याची वाट लावणाऱ्या मुलीला मी हे करू? नाही आबा, तुम्हाला हे जरी शक्य असलं, तुम्ही तिला जरी माफ करू शकत असलात तरी मी तिला माफ करू शकत नाही किंवा मी तिला माफ करू इच्छित पण नाहीये. त्यामुळे आबा तुम्ही पुन्हा मला अजिबात सांगू नका की या सगळ्यामध्ये मी काय करायला पाहिजे ते. ज्याप्रमाणे माझा संसार मोडला त्याप्रमाणे माझ्या मुलाचा संसार सुद्धा आता या सगळ्यामध्ये त्याला या अग्निदिव्याला मी सामोरं जाऊ देणार नाहीये. यावरती आबा म्हणतात, हे बघ, एक आई म्हणून तुला काय वाटतं हे मला विचारायचंच नाहीये. मला फक्त इतकंच सांगायचं आहे, रडत खडत का होईना त्या दोघांचा संसार ते पाळण्याचा प्रयत्न करतायत, धरतायत, पडतायत, धडपडतायत आणि स्वतःला सावरण्याचा जर ते प्रयत्न करत असतील तर या सगळ्यामध्ये तू त्यांच्यामध्ये येऊन त्यांना काही सल्ले देण्याचा प्रयत्न करू नकोस. तू अद्वैतला कलापासून लांब राहण्याचा सल्ला देती आहेस आणि हीच मोठी चूक आहे. त्यांना त्यांचं समजू दे, त्यांना त्यांचं उमगू दे. या सगळ्यामध्ये ते दोघांचा संसार टिकला तर काय प्रॉब्लेम आहे? यावरती सरोज म्हणते, मला आहे प्रॉब्लेम, ज्याच्यामुळे माझ्या मुलीला त्रा माझ्या मुलाला त्रास होतोय, त्याला तिला मी आता या घरची सून म्हणून कसं स्वीकारू? नाही आबा, हे माझ्याच्यानी शक्य होणार नाहीये आणि तुम्ही या सगळ्यासाठी उगाचच मला आता फोर्स सुद्धा करू नका. असं म्हटल्यावर ती आबा म्हणतात, मी तुला सांगतच नाहीये की तू त्या मुलीचा स्वीकार कर, पण मला इतकं सांगायचं आहे की तू या सगळ्यामध्ये आता तिला तिच्याबद्दल अद्वैतच्या मनामध्ये चुकीचं भरवतेस ते पहिलं बंद कर. तू स्वतः याच्यामध्ये इंटरफेअर करू नकोस ना. तू या सगळ्यामध्ये नाही पडलीस तर गोष्टी नीट होतील असं मला वाटते. यावरती सरोज आपल्या मतावरती ठाम असते. काहीही झालं तरी मी या सगळ्यामध्ये माझ्या मुलाला अडकू देणार नाही. मी या सगळ्यामध्ये कोणत्याही प्रकारचा आता मात्र हे करू देणार नाहीये. माझा मुलगा या सगळ्यामधून आता बाहेर पडलाच पाहिजे. सरोजच्या मनात जे चालू असतं ते आबांना समजत असतं. आबा तिला समजवण्याचा प्रयत्न करतात, सरोज ऐकायला तयार नसते. इकडे तोपर्यंत कला बाहेर येते आणि पाहते तर काय, अद्वैत आता तिकडे राखेच्या जो धूर येत असतो याच्यामध्ये बसलेला असतो. मग कला म्हणते, काय चाललंय तुझं, चल आतमध्ये. अरे चांदेकर, इथे जर धुराचा हे आहे, तुला ऑलरेडी अस्थमाचा त्रास आहे आणि या त्रासामध्ये जर का अजून काही झालं तर तुझ्या तब्येतीवरती परिणाम होईल, तुला अस्थमाचा पॅनिक अटॅक येऊ शकतो, आत्ताच्या आत्ता आतमध्ये चल बरं, असं म्हणत कला हट्टाला पेटते आणि अद्वैतला या सगळ्यामध्ये लवकरात लवकर घरात चल, आता मला काहीही तुझं म्हणणं ऐकायचं नाहीये असं म्हणते.
यावरती अद्वैत म्हणतो, मला पण तुझं काही ऐकायचं नाही. कला म्हणते, हे बघ मी बाकी काहीच बोलत नाहीये, तुला त्रास होतोय ना म्हणून मी तुला सांगते चल आतमध्ये. कला त्याचा हात धरते आणि ऐकत नसलेल्या अद्वैतला हाताला धरून ती आता तिकडून त्याला आतमध्ये घेऊन जाते. अद्वैत बिचारा आता इकडे बसलेला असतो, त्याच्या डोक्यामध्ये शंभर विचार असतात आणि त्याला या सगळ्यामध्ये कळतच नसतं की कशा पद्धतीने आता इकडे आपण रिॲक्ट करावं. आत तर जायला पाहिजे, पण ही म्हणते म्हणून आत जायचं नाही हा विचार करणं चुकीचं आहे आणि तो आत जातो. इकडे सरोज सांगायला लागते, आबा तुम्ही त्या मुलीला सून माना, तुम्ही या घरामधली आता तिला मोठी सून माना, तिला या घरातल्या मोठ्या सुनेचा दर्जा द्या, पण मी सुद्धा या सगळ्यामध्ये तिला हा दर्जा देऊ शकत नाही, तिला हा दर्जा देऊ इच्छित नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता आबा सांगतात, सरोज तुला मी सुनेचा दर्जा द्यायला सांगत नाही, माझं म्हणणं इतकंच आहे की तू या सगळ्यामध्ये त्या दोघांच्या मध्ये आता पडू नकोस, त्यांचं त्यांचं रान ठरवू दे, जे काही आहे ते ते दोघं बघतील. पण सरोज हट्टाला पेटते, मी त्या दोघांना वेगळं केल्याशिवाय राहणार नाहीये, मला ती मुलगी नको आहे आणि ती माझ्या मुलाच्या आयुष्यातून जाण्यासाठीच मी प्रयत्न करणार म्हणजे करणार. सरोज मतावरती ठाम, आबा मतावरती ठाम, दोघं जण या सगळ्यामध्ये माघार घ्यायला तयार नसतात. आणि आबा विचार करतात, सरोज तुला काय सांगू मी, तू जे काही आज करायला लागलेस ना त्याच्या इतकं चुकीचं काम कोणतंच नाहीये. तुला समजतंय हे चुकीचं काम तू जे काही करतेस त्यामुळे या घराचा शाप मोडण्यासाठी मी जो प्रयत्न करतोय तो प्रयत्न सगळा विफळ जातोय. तुला समजत नाहीये की या घराचा शाप मोडण्यासाठी मला खूप प्रयत्न करायचे आहेत, मला खूप काही करायचं आहे, पण सरोज तुझ्यामुळे हे शक्य नाहीये. असं म्हणत आबा मनातल्या मनात विचार करत असतात. तोपर्यंत इकडे कला पाणी घेऊन अद्वैतकडे येते आणि पाणी पी म्हणजे थोडंफार तरी तुला बरं वाटेल असं त्याला सांगण्याचा प्रयत्न करते. त्यावरती अद्वैत म्हणतो, मला पाणी नको आहे. यावरती कला म्हणते, अरे तुला अस्थमा आहे ना म्हणून तुला पाणी देते, म्हणून तरी पी. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं ना तरी सुद्धा सगळे नॉर्मल माणसं करतात ना म्हणून झोप, मी तुला आता झोप सांगते म्हणून झोपू नको, पण रात्र झाल्यावरती नॉर्मल माणसं झोपतात म्हणून तरी आता झोप, असं म्हणत कला त्याला झोपायला सांगते. आणि त्यावरती आता इकडे अद्वैतला झोप तर काही येत नसते, पण अद्वैतच्या डोक्यामध्ये एक गोष्ट असते, तो उठतो आणि लगेच त्या ह्याच्या बोर्डवरती तिथे एक न लिहितो, भिन्नतेमध्ये तो आता एक न वाक्य लिहून टाकतो. जे वाक्य तो भिन्नतेमध्ये लिहितो कला ते वाक्य पाहते. ज्या वेळेला कला वाक्य पाहते त्याच्यामध्ये लिहिलेलं असतं की नको त्यावेळेला नको तिथे उपदेश करणं. हे वाक्य आता कला पाहते आणि ती विचार करते, खरं सांगू का तर हे जर का नातं तुला तोडायचं असतं ना तर एका झटक्यात तू ते नातं तोडून मोकळा झाला असतास, पण पण या सगळ्यामध्ये तू आपलं नातं तोडण्यासाठी विचार करतोयस, आपलं नातं तोडण्यासाठी तुला आता वेळ लागतोय. याचाच अर्थ आहे की हे नातं तोडताना जितका त्रास मला होतोय तितकाच त्रास तुला सुद्धा होताना मला दिसतोय, असं म्हणत करा आता या सगळ्यामध्ये ते भिन्नता वाचत असते आणि खरं तर तिने समानता लिहायला आता सोडूनच दिलेलं असतं. जे काही आहे ते देवाच्या हवाली करत कलाने आता या सगळ्याचा पूर्णपणे संपवून टाकण्याचा प्रयत्न केलेला असतो. दुसऱ्या दिवशी धुलीवंदन येतं. धुलीवंदनाच्या दिवशी सगळे चांदेकर धुळवडीचा खेळ खेळत असतात. तेवढ्यात तिकडे अनामिका सुद्धा आता आलेली असते. ज्या वेळेला अनामिका तिकडे येते तेव्हा सोहम आणि अनामिका दोघं जण एकमेकांच्या मागे धावत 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 आता इकडे ते गेम खेळत असतात, म्हणजे एकमेकांना कलर लावत असतात. त्यावेळेला मग आता हे सगळं पाहताना लगेच सरोज म्हणायला लागते, हे बघ रजनी, म्हणजे तुझा मुलगा आपल्या सगळ्यांच्या मध्ये गेम खेळायचं सोडून तो काय करतोय दिसतोय ना, तो त्याच मुलीच्या मागे मागे गेम खेळताना आपल्याला दिसतोय. आणि म्हणून म्हणून जरा विचार कर मी काय सांगते त्याचा, म्हणजे कदाचित या सगळ्यामध्ये ना तुला आता मला असं वाटतंय की बहुतेक हिलाच पुढल्या वर्षी सून म्हणून आणायला लागतंय की काय, असं म्हटल्यावरती मग आता इकडे रजनी म्हणते, वहिनी तुमचं काहीतरीच हा. यावरती आबा म्हणतात, नाही हा रजनी, काहीतरीच नाहीये, म्हणजे बरोबर बोलते हा सरोज, सरोजचं म्हणणं मला पटतंय. त्या दिवशी सुद्धा आता मी पाहिलं ना की या सगळ्यामध्ये आता तुझा मुलगा कसा तिच्या मागे मागे करत होता ते. यावरती रजनी सांगायला लागते, नाही हो आबा, ते फक्त एकमेकांचे मित्र आहेत, बाकी काहीच नाही. आबा म्हणतात, कळेलच की आपल्याला, घोड मैदान काही लांब नाहीये, असं म्हणत थट्टा मस्करी चालू असते. सोहम आणि आता अनामिकाला चिडवण्याचं काम आता इकडे चांदेकर कुटुंबामध्ये चालू असतं. ज्या वेळेला सोहम आता अनामिकाला रंग लावण्यासाठी तिच्या आता मागे मागे धावत असतो, अनामिका एका बाजूला होते आणि त्याच वेळेला सगळे खरे कुटुंबीय तिकडे आलेले असतात आणि अचानकपणे सोहमच्या हातून अनामिकाच्या अंगावरती रंग पडण्याच्या ऐवजी तो रंग काजलच्या अंगावरती पडतो आणि काजलच्या अंगाला रंग लागतो. सोहम आता सॉरी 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 असं म्हणायला लागतो. तोपर्यंत इकडे संगीता सांगायला लागते, सोहमराव तुम्ही कशाला सॉरी म्हणताय, खरं सांगायचं तर आम्हीच तुमच्यामध्ये आलो, तुम्ही जे काही रंग खेळत होता त्यामध्ये येऊन आम्ही तुम्हाला ॲक्च्युली डिस्टर्ब केलं, तुम्ही सॉरी म्हणण्याचं खरंच काही कारण नाहीये, असं म्हणत इकडे आता लगेचच ती समजवत असते. त्यावरती काजल त्याच्याकडे पाहत असते आणि हे सगळं चालू असताना तिकडे अनामिका येते आणि सोहम सोहू असं म्हणत सोहू सोहू करत त्याला कलर लावायला लागते. काजलच्या जीवावरती ओरखडे उठत असतात, तिला या सगळ्यामध्ये खूप त्रास होत असतो. सोहम आपल्याशी एकतर नीट बोलत नाहीये आणि त्यातच आता ही मुलगी त्याच्याशी जवळीक करते हे तिला बिलकुलच सम-, जमत नसतं.
किंवा तिची जळफळाट होत असतो. इकडे आता सोहम मात्र बिचारा रंग लावून घेत असतो, कारण त्याला मुद्दामच काजलला जळवायचं पण असतं आणि त्याला या सगळ्यामध्ये काजलपासून स्वतःला पण लांब करायचं असतं आणि काजलला पण लांब व्हायचं असतं. म्हणून तो सोहम तिच्याकडे पाहायला लागतो. काजल उदास होते आणि तिकडून निघून जाते. अनामिका हे सगळं पाहत असते की ही मुलगी दिसल्यावरती हा खूपच जरा अस्वस्थ होतोय, ही अनामिका नोटीस करते. इकडे तोपर्यंत खरे कुटुंबीय आता इकडे चांदेकर कुटुंबियांना भेटण्यासाठी येतात आणि त्याच वेळेला कला येते आणि धुळवडीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा असं म्हणत संगीता आणि दिनकर या दोघांना ती आता रंग लावायला लागते. दोघ जण सुद्धा कलाला रंग लावत असतात. सगळेजण खूप खुश होतात. तोपर्यंत इकडे आता राहुल सांगत असतो, आबा दरवर्षीप्रमाणे माझं डिपार्टमेंट मी अगदी छानपणे सांभाळलंय. ते बघा भांगेची सोय केलेली आहे, हा छानपैकी भांग तिकडे तयार आहे, ज्याला कोणाला प्यायची त्यांनी चला, माझं काम अगदी चोख असतं असं म्हणत तो आता आबांना भांगेची सगळी तयारी केलेली दाखवतो आणि सगळ्यांना पिण्यासाठी सुद्धा इन्व्हिटेशन देतो. मग एक एक करत ज्याला ज्याला भांग प्यायची आहे ते भांग पिण्यासाठी तिकडे निघून जातात. तोपर्यंत आता इकडे कला विचार करत असते, हा असा काय चांदेकर, हा आज मला रंग लावणार आहे की नाही, नक्की ह्याच्या मनात तरी काय आहे. त्यावरती ती अद्वैतला म्हणते, काय चांदेकर काय रंग वगैरे खेळत नाहीत की काय? यावरती अद्वैत म्हणतो, रंग तुला माहित नसेल मी आधी कसा रंग खेळायचो ते, काय धुळवडीची धमाल करायचे होते. कला म्हणते, ह्या आधीच्या गोष्टी आहेत ना, त्या मला कशा काय कळणार, तू आधी काय करायचास आधी काय करायचा नाहीस हे मला समजण्या इथपर्यंत मला काही ज्ञान नाहीये हा असं म्हणत कला आता त्याला सांगत असते. तोपर्यंत तो म्हणतो, मी खूप रंग खेळायचो, तुला काय माहिती, विचार कोणाला पण. कला म्हणते, आत्ता कोणाला कोणालाही विचारण्याच्या आधी मला काय वाटतं माहितीये का, या सगळ्यामध्ये आत्ता रंग खेळून दाखव ना. अद्वैत म्हणतो, तुला खेळून दाखवायला मला काही पडलेलं नाहीये, त्यामुळे तुला दाखवणार नाहीये, मी हा रंग खेळणार म्हणजे खेळणार, पण मी रंग कोणासोबत खेळायचा, काय खेळायचं, कसं खेळायचं, कधी खेळायचं हे माझं माझं मी ठरवतो, मी कुणाला रंग लावायचा हे मी ठरवेन असं म्हणत अद्वैत त्याच्या फुशारक्या मारत असतो. मी चांदेकर आहे, मी हे करेन, मी ते करेन. पण कला सांगत असते, ठीक आहे, तुला कोणाला रंग लावायचा जसा तू लावू शकतोस तसं मला ज्याला रंग लावायचा आहे त्याला सुद्धा मी रंग लावणारच असं म्हणत कला या सगळ्यामध्ये आता रंग लावण्यासाठी पुढे येते आणि त्याच वेळेला सरोज हे सगळं पाहत असते. सरोज विचार करत असते, काय चाललंय काय हिचं, म्हणजे ही माझ्या मुलाला कधीतरी एकटं सोडणार आहे की नाही असं म्हणत असताना इकडे आता अद्वैत सांगत असतो, हे बघ तू मला रंग लावू नकोस, मला ना लाल रंग आवडतो. कला सांगते, मला पिवळा रंग आवडतो, त्यामुळे मी जो माझा आवडीचा पिवळा रंग आहे तोच लावणार. इकडे तोपर्यंत सरोजची खूप चिडचिड होत असते आणि सरोज या सगळ्यामध्ये विचार करते, काय मुलगी आहे ही, म्हणजे आता हिला जितकं लांब राहण्याचं सांगायला ते तितकीच ही जवळ जाण्याचा माझ्या मुलाचा प्रयत्न करते आहे. इकडे तोपर्यंत सगळेजण भांग पित असतात आणि अद्वैतला सुद्धा भांगेचा ग्लास दिला जातो. अद्वैतला भांग थोडीशी चढलेली असते आणि तो म्हणतो, खबरदार, बाजूला हो, माझा लाल रंग फेवरेट आहे. त्यावरती कला म्हणते, ठीक आहे, तुला लाल रंग आवडतो ना, मला पिवळा रंग आवडतो. म्हणजे कसं आहे, आपल्या दोघांचे रंगाच्या आवडी पण वेगळ्या आहेत, हे आता अद्वैतला बोलायला चान्सच मिळतो. त्यावरती अद्वैत आता सांगायला लागतो, बघितलंस बघितलंस मी तुला तेच सांगतोय, आपल्या सगळ्या चॉईस वेगळ्या आहेत, तुला पिवळा रंग आवडतो, मला लाल रंग आवडतो, यात पण आपले वेगळे आहोत की नाही. कला आता या वेळेला बोलता बोलता पिवळा आणि लाल हे दोन्ही रंग एका ताटामध्ये मिक्स करत असते, पण तिकडे लक्ष न देता ती सोबतच अद्वैत सोबत बोलत असते. मला माहिती होतं की तुला या सगळ्यामध्ये भिन्नता काढायची असेलच, रंगाची भिन्नता तू काढशीलच, ही गोष्ट मला चांगलीच माहिती होती, पण म्हणूनच मला आता तुला ही गोष्ट सांगायची आहे की हे बघ, हा रंग मी तुला लावणार आहे, या रंगाची शेड तुला आवडली का? यावरती अद्वैत म्हणतो बघू, असं म्हणत अद्वैत तो रंग बघतो आणि ज्या वेळेला तो रंग बघतो त्यावेळेला म्हणतो, अरे वा, ही तर शेड खूपच छान आहे. यावरती कला सांगते, तेच सांगण्याचा मी तुला प्रयत्न करते आहे की प्रत्येक रंग हा जरी वेगळा असला पण ज्या वेळेला ते रंग एकमेकांच्या मध्ये जेव्हा मिसळतात ना तेव्हा जो रंग तयार होतो ना तो सुद्धा रंग एकदम खास असतो. बघ, तुला आवडणारा लाल, मला आवडणारा पिवळा, हे दोन रंग ज्या वेळेला मी एकत्रितपणे केलेले आहेत ना त्यावेळेला मग आता हा रंग तयार झालेला आहे आणि हा तयार झालेला रंग एकदम वेगळाच असणार आहे. आणि म्हणून तुला कळतंय का, या रंगाचं सुद्धा खूप वेगळं असं महत्व आहे आणि या रंगाला सुद्धा आता खूप वेगळं स्थान आहे. त्यामुळे दोन्ही वेगवेगळे असलेले रंग ज्या वेळेला एकत्र येतात तेव्हा खूप मोठा रंग होतो, असं म्हणत ती तो रंग अद्वैतला लावते. मग आता अद्वैत इकडे कलाच्या मागे रंग लावण्यासाठी धावत असताना तिकडे आता येते ती म्हणजे नैना. नैनाच्या हातात लाल रंग असतो आणि लाल रंगामुळे नैना आता इकडे सांग घाबरते. सरोज तिला म्हणते, इकडे आता रोहिणी म्हणते, काय झालं, तू का घाबरलेली आहेस? यावरती ती सांगते, हा लाल रंग नुसता लाल रंग नाहीये, तर या सगळ्यामध्ये तो आहे म्हणजे आता मिरची पावडर. कलाला जेव्हा हा लाल रंग लागेल ना त्यावेळेला हा लाल रंग तोंडाला झोंबेल. यावरती रोहिणी म्हणते, तू नको ते उद्योग करू नको हा, आणि या सगळ्यामध्ये मला अडकू नको, या अशा कुरघोडी करून काहीही साध्य होणार नाहीये आणि या सगळ्यामध्ये काहीही साध्य न करून मला काही हे करायचं नाहीये, तू तुझं निस्तर, असं म्हणत ती आता तिला एकटीला सोडून तिकडून निघून जाते. आणि ज्या वेळेला ती तिला एकटीला सोडून निघून जाते त्याच वेळेला मग आता इकडे दोघं जण रंग खेळत खेळत तिकडे येत असतात. ज्या वेळेला दोघं जण रंग खेळत तिकडे येतात त्यावेळेला नैना तिथे मध्येच उभी असते. कला आणि अद्वैत एकमेकांना रंग लावता लावता तो सगळा रंग पडतो तो म्हणजे आता इकडे नैनाच्या अंगावरती. नैनाच्या अंगावरती पूर्णपणे आता मिरची पावडर पडलेली असते आणि मिरची पावडर पडल्यामुळे नैना पुरेपूर भाजलेली असते. नैनाचा डाव आता नैनावरतीच पूर्णपणे फेल झालेला असतो. त्याच वेळेला सरोज इकडे अद्वैतला सांगते, तू काय करतोयस? त्या मुलीला रंग लावणं, त्या मुलीला हे सगळं करणं, हे सगळं शोभतंय का तुला? मला तुझं या सगळ्यामध्ये या गोष्टी बिलकुल पटत नाहीयेत, तुला समजतंय? हे बघ, त्या मुलीला सोडून दे लवकरात लवकर आणि निर्णय घे. त्यावेळेला कला हे ऐकते की अच्छा, म्हणजे हे भिन्नता आणि हे समानता हे ह्याच्या डोक्यामध्ये आलंय ते म्हणजे या कारणासाठी की सरोज मॅडम त्याला भडकवतायत. आणि मग कलाला सगळ्या गोष्टींचा बोध होतो आणि त्यानंतर कला आता सरोजच्या इथे येते आणि सरोज मॅडम, तुम्ही जे काही करण्याचा प्रयत्न करताय ना ते तुम्ही करा, पण माझे प्रयत्न सुद्धा चांगुलपणाचे चालूच असणार आहे आणि एक दिवस तरी हे तुम्हाला पटतील असं म्हणत ती कला त्यांना रंग लावते. आणि आता सरोजची मान खाली होते. आपण हिला इतकं हे करतोय तरी सुद्धा ही मुलगी पॉझिटिव्ह आहे ही गोष्ट तिला या सगळ्यामध्ये खटकत असते आणि अद्वैत तिच्या जवळजवळ जात आहे ही गोष्ट त्यापेक्षा जास्त खटकत असते. आणि तरी सुद्धा इतकं सगळं होऊन ही मुलगी इतकी नॉर्मल कशी, त्यामुळे तिची चिडचिड होत असते आणि कलाने लावलेला रंग तिला आता खूपच बोचत असतो. या सगळ्यामध्ये आता कला आणि अद्वैत या दोघांची नात्याची कम्पॅटेबिलिटी कशी सिद्ध होणार आणि या सगळ्यामध्ये आता सरोजचं भांड कसं फोडणार कला, पाहणं फारच रंजक.